नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता जायचं कॉलेजला. कॉलेज टाईम ॲक्च्युली होऊन गेला आहे की जरा दहा तेरा झालेत फार हो- होऊन गेला आहे. पण डबा द्यायला जे अभिषेकचा डबा द्यायचा आपल्या इथं कॉ काय म्हणते ह्याला, श्री साई हॉस्पिटलमध्ये अभिषेक आपला येणारे, मग त्या डबा द्यायचा आहे. किती रूममध्ये काय माहिती येईन, मग डबा देऊन आपलं निघायचं कॉलेजकडं. असते बरं काही आम्हाला यांचे वार काय काय चाललंय. नमस्कार, जरा डबा कॉलेजवरती आलो, पण अजून आपला मित्रपरिवार नाही आला, त्यामुळे थांबलो. अच्छा आली गँग की आपलं निघायचं कॉलेजमध्ये. हे आपलं कॉलेज मध्ये कुणीच नाही, आमच्या तिघाशिवाय हे लेत आहे ते एक डॉन आणि कुणीच नाही आमच्याशिवाय वर्गातच. आज कॉलेजचा अपुर आहे आमच्याशिवाय. कधी येऊन काहीच केलं नाही आज, फक्त आता मॅन्युअल ती केले कंप्लीट. काहीतरी काम होतंच आज आल्यापासून. काही Lecture झाले नव्हते आज, लेक्चरच नव्हते. मॅन्युअल जायचे ले लेच झाले आपले. हे लिहित आहे, चेक करायला जायचं आहे. काय निवांतच आहे आज. आज कोई नहीं हमारे कॉलेज में, सिर्फ अपन ही है. ओके, आम्ही लय हुशार झालो. सर नसते तर आम्ही Lecture करतो होतो. हां, कसं Lecture? टीचर नसले तरी असं कसं चालू आहे बरं आमचं. ह्याला म्हणते तर खरं शिकण्याची जिद्द, आवड, चिकाटीपणा. सर नसले तरी आमचं Lecture चालू आहे भावांना. आमचा मित्र Lecture घेतोय एम एल थेरी. ह्याला म्हणतात कुठंतरी आवड, आवड आहे भावाला. पण माग माग कोणीच नाही बघायचं. बघा वर्ग खालीच आहे. <laughs> मी स्वतः एकटाच बेंच बसून शिकवतोय, शिकण्याची आवड होते. आमचे टीचर ये thank you. हे घ्या, हे पण मोबाईलमध्ये कोणीच आमचे लक्ष द्यायना आणि हे मन लावून शिकवतोय तरी लक्ष द्यायना. काय करा भावांना, शिकण्याची मजा बोलून आणायचं एवढं म्हणा, समजून सांगा. एवढं फक्त लिहायचं काम केलं, समजायचं काम तुम्ही करा. मग कॅमेरा आमचे प्रिन्सिपल साहेब इथून बघत असते ना कॅमेऱ्यामधून. <laughs> एवढं नोट करून घ्या फक्त तुम्ही आणि आपापल्या घरून येता समजून या. नोट करून घ्या बरं का मित्रांनो. एवढं एवढ्या आवडीने चिकटीने शिकवतोय, लयच मानाव घेतलंय. एकच कोपरा सोडत नाही फळायचा लेचा, आज सुट्टीच नाही. उद्या जायचं टीचरला बोलायचं, एवढं समजून सांगा ना म्हणायचं. शिकायचे म्हणजे आता शिकायचेच आहे. कमबॅक म्हणजे कमबॅकच होणार आमचा, लय बेकार कमबॅक होणार आहे. आम्ही सगळे हुशार स्टुडंट लागलोच ना आता. आज कोणीच नाही, सगळे देव गेलेत. आपले दिवे असताना आपण नाही गेले, सगळे देव गेले ते का नाही. आपापल्या घरून समजून घेऊन येणे अशी मोठी टिप आहे या बरं का भावांना. एवढं नोट करून घ्या वहीत आपापल्या, ज्याला शिकायची आवड आहे त्याला. आम्ही आम्हाला आवड आहे, आमचे मित्र शिकू राहिलाय. आम्ही काय शिकायचं नाव घेणार, पण मित्र शिकवते मग शिकायचे. आता कमबॅक होणार होणार बरं का कमबॅक, बघू नको माहिती तसा, कारण वर्गामध्ये कुणीच नाही. आमचा कमबॅक असंच होतो. वाजले दुपारी सुट्टी झाली तर मस्तपैकी जेवण बिवण करून येतात. हा कॉलेजमध्ये कुणीच नाही.
कोणीच नाही कॉलेजमध्ये सध्या. आता काय दोन तीन जणच, आमची गँगच आहे फक्त. रंगले बरं का, सांगतो आधीच. हुशार झालो आता लय मी, कॉलेज रेग्युलर करणार, हा टॉपचा विषय नाही रे. आता भाई Practical केलंय, सोपं आहे का? भावांनो, इथपर्यंतच होता ब्लॉग. तर ब्लॉग कसा वाटला शेवटपर्यंत बघितला असेल, शेवटच सांगतो येऊन. ब्लॉग आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि जगा आणि जगून द्या. धन्यवाद. Good night, see you.